हाय फ्रेंड्स, आज आपण आपल्या वाणिज्य संघटन व व्यवस्थापन ह्या विषयाच्या प्रकरण नंबर चार व्यवसाय सेवा ह्या प्रकरणाच्या पुढच्या पॉईंटला सुरुवात करत आहोत. आपला पुढचा पॉईंट आहे चार पॉईंट आठ पॉईंट दोन गोदामांची कार्य. मित्रांनो, आपण मागील लेक्चरपूर्वी आपण आपल्या सर्व विषयाच्या क्वेश्चन पेपर जो काही फॉर्मॅट असेल म्हणजे क्वेश्चन पेपर पॅटर्न तो समजून घेतला. ते व्हिडिओ तुम्ही बघितले नसेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले जाणार आहे. तसेच तुम्ही व्हिडिओच्या वरती I button click करून तो व्हिडिओ बघू शकता. आणि तुम्हाला छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला आधी बघता येईल. तर आता आपण आपला आजचा जो काही टॉपिक आहे गोदामांची कार्य तो शिकणार आहोत. मित्रांनो, आपण चार पाच लेक्चरपूर्वी गोदाम म्हणजे काय, गोदाम ही जी कन्सेप्ट आहे ती कशाला गोदाम म्हणायचं ते आपण क्लिअर केलं होतं. तुम्हाला गोदाम ही कन्सेप्ट समजली की तुम्ही आपोआप गोदामाची कार्य लिहू शकतात. तर गोदाम म्हणजे मित्रांनो नेमकं काय की त्याला आपण म्हणतो इंग्लिशमध्ये Warehousing, म्हणजे माल साठा. जिथे आपण मालाचा साठा करून ठेवतो त्या ठिकाणाला आपण काय म्हणतो, गोदाम म्हणतो. म्हणजे माल साठा करून ठेवण्याचे ठिकाण म्हणजे काय होय, गोदाम होय. मग गोदामाचे कार्य काय असू शकतात ते आपण समजून घेऊया. तर पहिलं आहे मालाची साठवण. मालाची साठवण मित्रांनो उदाहरण घ्या की तुम्ही एक बिझनेसमन आहात. तुम्ही कोण आहात? एक बिझनेसमन, आणि तुमचा एक व्यापार आहे. त्या व्यापारामध्ये तुम्ही तुमचं गोदाम आहे. का आहे गोदाम? आणि मित्रांनो उदाहरण घ्या की तुम्ही जास्त प्रमाणात माल मागवतात समोरच्या व्यक्तीकडून, म्हणजे तुमचे जे काही सप्लायर असतील त्यांच्याकडून तुम्ही जास्त प्रमाणात माल मागवता, म्हणजे तुम्हाला माल ठेवायला जागा आवश्यक असते. माल ठेवायला काय लागते तुम्हाला? जागा. म्हणजे काय माल ठेवायला म्हणजे मालाची साठवणूक करायला. मग मित्रांनो ती जागा म्हणजे काय असतं, गोदाम असतं. माल ठेवण्या जागा म्हणजे काय, गोदाम. म्हणजे गोदाम आहे ते गोदाम काय करतं, मालाची साठवण आणि मालाचं संचयन करत असतं. म्हणून मालाचं साठवण ऑब्लिक संचयन हे एक गोदामाचं कार्य आहे. त्यानंतर दोन नंबर आहे किंमत स्थिरीकरण. किंमत स्थिरीकरण. आता उदाहरण घ्या मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे किराणा दुकानात तुम्ही गेलात, किराणा दुकान आपण उदाहरण किराणा घेऊ, तुम्हाला सोपं जाईल. तुम्ही किराणा दुकानात गेला, समजा आपण घेऊ तेल पिशवी, तेल पिशवी. आता आपला पॉईंट काय आहे, किंमत स्थिरीकरण. म्हणजे ज्या वेळेस किंमत स्थिर राहतं, किंमत स्थिर हे गोदामाचं कार्य आहे. मग आता किंमत स्थिर राहणं आणि गोदाम यांचा संबंध कसा आहे समजून घ्या की तुमचं एक किराणा दुकान आहे आणि किराणा दुकानामध्ये समजा मी तुमचा कस्टमर आहे, मी कोण आहे तुमचा कस्टमर, आणि आपण मला तेल पिशवी पाहिजे. आता उदाहरण घ्या की तुम्हाला पन्नास तेल पिशव्या महिन्याला लागतं. किती? पन्नास. किती तेल पिशव्या लागतात? पन्नास. पण तुम्ही काय केलं, पाच हजार तेल पिशव्या ऑर्डर केल्या. तुमच्या किती तेल पिशव्या ऑर्डर केल्या? पाच हजार. मग तुम्ही काय केलं, पन्नास तेल पिशव्या ज्या तुम्हाला लागणार आहे त्या दुकानात ठेवल्या आणि उरल्या ज्या काही पिशव्या असेल, समजा किती पाच हजार वजा पन्नास, चार हजार नऊशे पन्नास पिशव्या कुठे ठेवल्या? तुमच्या साठवणूकमध्ये म्हणजे तुमच्या गोदामामध्ये ठेवल्या. बघा काय केलं, आपल्याला तुम्हाला महिन्याला पन्नास पिशव्याची गरज पडते, पण तुम्ही ॲट ए टाईम किती मागून ठेवल्या? पाच हजार पिशव्या. पाच हजार पिशव्यापैकी पन्नास पिशव्या तुम्ही कुठे ठेवल्या? दुकानावर ठेवल्या. उरलेल्या पिशव्या कुठे ठेवल्या? तुमच्या गोदामात ठेवल्या. मग मित्रांनो गोदामात ठेवल्यामुळे त्या पिशव्याची हे जे काही पाच हजार तुम्ही पिशव्या ऑर्डर केल्या, या पाच हजार पिशव्या तुम्हाला भेटताना एकाच किमतीने भेटल्या, एकाच किमतीने भेटल्या. पण नंतर काय झालं की जसं जसं तुमच्या पिशव्या किंमत वाढत गेली तशी त्या पिशव्याची किंमत वाढली, पण तुमची जी काही किंमत होती, तुम्ही ज्या काही पाच हजार पिशव्या आणल्या होत्या त्याची किंमत कशी राहिली? स्थिर राहिली. म्हणून किंमत स्थिरीकरण हे गोदामाचं कार्य आहे. त्यानंतर तीन नंबर आहे जोखीम पत्करणे. आता जोखीम म्हणजे धोका, त्याला आपण म्हणतो धोका. आता मित्रांनो एक उदाहरण तुम्हाला सांगायचं, जसं मित्र मित्राला धोका देतो तसं बिझनेसमध्ये पण धोका असतो. आता बिझनेसमध्ये काय धोका असतो ते समजून घ्या की तुमचं गोदाम आहे, तुमचं आहे गोदाम, आणि समजा तुमचं गोदाम तुमच्या घरापासून लांब अंतरावर आहे, समजा आपण म्हणू एक किलोमीटर. किती अंतरावर आहे? एक किलोमीटर. चुकून हुकून रात्रीतून तुमच्या गोदामाला आग लागली. काय लागली? आग. आग लागली म्हणल्यावर तुमच्या गोदामात जेवढा काही माल होता सगळा जळून खाक झाला, म्हणजे माल जळाला, माल जळाला. मग मित्रांनो जळाल्यामुळे तुमचं इथं काय झालं? नुकसान झालं. माल जळाल्यामुळं काय झालं? नुकसान. आणि मित्रांनो गोदाम म्हटलं की ही हानी, हा धोका टाळता येत नाही. आग कधी लागू शकते हे आपल्यालाही माहीत नाही. कधी कोणताही शॉर्ट सर्किट घडू शकतो आणि त्या शॉर्ट सर्किटमुळे आग लागून आपल्या वस्तूंचं नुकसानसुद्धा होऊ शकतं. हा धोका गोदामा गोदाम चालवणाऱ्याला सहन करावा लागतो. म्हणून धो जोखीम पत्करणे हे गोदामाचं कार्य आहे. त्यानंतर चार नंबर आहे वित्त पुरवठा. चार नंबर आहे वित्त पुरवठा. आता वित्त म्हणजे मित्रांनो कर्ज, वित्त म्हणजे कर्ज, म्हणजे कर्ज पुरवठा. आता उदाहरण घ्या की माझं गोदाम आहे, माझ्या गोदामामध्ये समजा दहा लाख रुपयाचा माल आहे. कितीचा? दहा लाख. आणि मला कर्जाची गरज आहे. मला कशाची गरज आहे? कर्जाची. मग मी काय करतो, मला कर्जाची गरज आहे, मग मी बँकेत जातो आणि बँकेला सांगतो की माझ्याकडे हा दहा दहा लाख दहा लाख रुपयाचा माल आहे, या मालावर तुम्ही मला काय द्या, कर्ज द्या. मग मित्रांनो अशा ज्या काही संस्था असतात, गोदाम चालवणाऱ्या संस्था असू द्या, बँका असू द्या, सहकारी संस्था असू द्या, या संस्था काय करता की तुमच्याकडे दहा लाख रुपयाचा माल आहे, मग तुमच्याकडे दहा लाख रुपयाचा माल आहे म्हणून त्या बेसवर तुम्हाला कर्ज पुरवठा करतात. काय देतात?
कर्ज देतात. आणि मित्रांनो हे कर्ज देणे म्हणजे वित्त पुरवठा, कर्जाचा पुरवठा मिळणे हे कशाचं कार्य आहे? गोदामाचं. त्यानंतर पाच नंबर आहे वर्गवारी आणि प्रतवारी. आता वर्गवारी आणि प्रतवारी म्हणजे काय असेल समजून घ्या. तुमच्या बघा हे गोदाम आहे, हे चौकोनी तुमचं गोदाम आहे, म्हणजे तुमचं समजा एक आपण कसं म्हणतो एक हॉल समजू आपण याला, हा एक तुमचा गोदामाचा हॉल आहे, हा काय गोदाम हॉल. मग याच्यामध्ये समजा माझ्याकडे समजा चार प्रकारच्या वस्तू आहे, समजा फूड, कॉस्मॅटिक, मेडिसिन आणि जनरल, अशा चार प्रकारच्या वस्तू आहे. पण मी काय करतो, सगळे औषध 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 एका ठिकाणी, सगळे बिस्किट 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 एका ठिकाणी, सगळे चॉकलेट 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 एका ठिकाणी. म्हणजे काय करतो की ज्या ज्या वेळेस मी गोदाममध्ये जाईल तर मला सगळे बिस्किट एका ठिकाणी दिसतील, सगळ्या प्रकारचे चॉकलेट एका ठिकाणी दिसतील, सगळ्या प्रकारचं पिठं बारीक पीठ एका ठिकाणी दिसतं. म्हणजे तिथे काय करतो मी, वर्गवारी प्रतवारी करतो, सिस्टमॅटिक आपण त्याला म्हणतो, वर्गवारी प्रतवारी करतो. म्हणून वर्गवारी आणि प्रतवारी हे गोदामाचं कार्य आहे. याचा फायदा असा आहे मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही वर्गवारी प्रतवारी करतात यामुळे तुम्हाला तुमची वस्तू लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यास, कस्टमरला ग्राहकाला उपलब्ध होण्यास मदत होते. म्हणून वर्गवारी आणि प्रतवारी हे गोदामाचं कार्य आहे. त्यानंतर सहा नंबर आहे वाहतूक. तर मित्रांनो तुम्हाला मगाशी मी सांगितलं की तुमचं जे काही दुकान आहे, तुमचं दुकान समजा तुमच्या शहरात आहे, दुकान कुठं आहे? शहरात. आणि तुमचा जो काही गोदाम आहे तो शहराबाहेर आहे. गोदाम कुठं आहे? शहराबाहेर. मग मित्रांनो जे काही व्यवसायाचे मालक असतात, जे गोदाम चालक असतात, ते काय करतात की आपली स्वतःची गाडी घेऊन टाकतात, आपली स्वतःची गाडी विकत घेतात आणि आपल्याच गाडीतून मालाची वाहतूक करत असतात. म्हणजे मालाची काय ने आण म्हणतो आपण त्याला. माझा ने आण कोणती? ने आण कुठून कुठपर्यंत? तुमच्या गोदामापासून तर तुमच्या दुकानापर्यंत, गोदाम ते दुकान, गोदाम ते दुकान. मग ही जी तुमची काही ने आण असते, माझा व्यवसायाचा मालक काय करतो की आता मी जेव्हा माझा बिझनेस पुढे नेणार तेव्हा मला माझ्या गोदामातून माल माझ्या दुकानात आणायचाच आहे, म्हणून मी एक स्वतःचीच गाडी घेऊन टाकतो, पैसे इन्व्हेस्ट करतो आणि त्याच गाडीवर माझ्या मालाची काय करतो, वाहतूक करतो, ने आण करतो. म्हणून वाहतूक हे गोदामाचं कार्य आहे. त्यानंतर सात नंबर आहे वेळ आणि स्थल उपयोगिता. वेळ आणि स्थल उपयोगिता. आता मित्रांनो तुमचा गोदामाचा स्थळ म्हणजे तुमचं गोदामाचं ठिकाण, स्थळ म्हणजे काय? स्थळ म्हणजे ठिकाण. मित्रांनो ठिकाण, तुमचं गोदाम कुठं आहे, तुमचं दुकान कुठं आहे, किती लवकर तुमचं जेवढं जवळ तुमचं गोदाम असेल, तुमचं गोदाम तुमच्या दुकानापासून जेवढं जवळ असेल तेवढं जवळ तुम्हाला वस्तू मिळू शकेल. मग मित्रांनो तुम्हाला यासाठी वेळ आणि स्थळ म्हणजे तुमचं स्थळ का महत्त्वाचं असतं की जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर वस्तू मिळावी. तुमचं जर गोदाम लांब असेल तर तुम्हाला वस्तू मिळायला उशीर लागू शकतो. समजा मी कस्टमर आहे, मी तुमच्या दुकानात आलो आणि मी तुम्हाला म्हटलं की मला साबुदाणा द्या एक किलो, मग तुम्ही मला सांगणार अहो साबुदाणा गोडाऊनमध्ये आहे, आमच्या माणसाला सांगतो आणि आमचा माणूस गोणी घेऊन आल्यावर तुम्हाला साबुदाणा देतो. पण जर तुमचं गोडाऊन लांब असेल, तुमचं गोडाऊन जर लांब असेल तर तुमच्या माणसाला तो साबुदाणा इथपर्यंत आणूपर्यंत काय होतो, वेळ लागतो. पण जर तुमचं गोडाऊन जर जवळ असेल तर तुमचा माणूस, तुमचा कामगार तो साबुदाणा मला लवकरात लवकर देतो आणि त्याची उपलब्धता करून देतो. म्हणजे ते काय, वेळ आणि स्थळ उपयोगिता निर्माण होते, म्हणजे वेळेचा आणि स्थळाचा म्हणजे ठिकाणाचा उपयोग हा गोदामामध्ये होतो, म्हणून हे एक गोदामाचं कार्य आहे. आणि शेवटचं आहे प्रक्रिया. शेवटचं आहे प्रक्रिया. आता प्रक्रिया म्हणजे मित्रांनो नेमकं काय आहे की प्रक्रिया कशाचं कार्य आहे, गोदामाचं कार्य आहे. मग गोदामाची प्रक्रिया, मग गोदामाची प्रक्रिया कशी होती की तुम्ही ज्यावेळेस ऑर्डर देता, काय करता तुम्ही तुमच्या सप्लायरला ऑर्डर देता, तुमच्या सप्लायरचा माल गाडी खाली करणे आपण म्हणतो, मालगाडी. तुमच्या मालाची गाडी तुम्ही समजा ट्रक आपण धरू ट्रक, तो तुम्ही खाली करता. खाली केल्यानंतर माल कुठे येतो, तुमच्या गोदामामध्ये येऊन पडतो. गोदामनंतर मी एक बिझनेसमॅन, मी काय करतो की जसे जसे मला वस्तू लागतील तसं तसं कामगार सांगतो, बाबा आज ही ही गुन्हे आण, उद्या ती आण, परवा ती आण, म्हणजे जे जे मला लागणाऱ्या वस्तू आहे त्या वस्तू मी गोदामातून दुकानामध्ये आणायला सांगतो. ही आहे मित्रांनो गोदामाची प्रक्रिया. अशा पद्धतीने मित्रांनो आपला चार पॉईंट आठ पॉईंट दोन गोदामाची कार्य हा पॉईंट संपलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओबद्दल जर काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. Thank you.